गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. सकाळचे वाजले तीन वाजून अडतीस. एक गाडी सी एन जी खाली बसलाय. आपण आहे घराच्या इथं आणि आपण आता निघतोय. आपल्या दिवसाची सुरुवात तर अं, बघूया आपली सुरुवात आज कोण करते. उबेरकडनं एअरपोर्टची भेटली आपल्याला भोसरीतून लांडेवाडीतनं एकशे दो एकशे सत्याऐंशी आपल्याला दिलेत. कस्टमरचं बिल झाले दोनशे एकवीस रुपये. गर्दी दिसतीये, तर बघूया आता इथनं आपल्याला किती वेळात राईड भेटतीये. उबेर तर नाही वाजत आहे, बघू काय होते. आपल्याला ओलाकडनं एक छोटी राईड आली आहे पाच किलोमीटर. गो प्रायोरिटी म्हणजे गो प्रायोरिटी याचा अर्थ असा होतो की आपण इथं कस्टमरला घेऊन सोडून परत येऊ शकतो आणि आपल्याला नंबरमध्ये उभं राहायची गरज नाही, आपल्याला डायरेक्ट राईड पडेल. तर कॉल केलाय कस्टमरला, येतो बोललेत, खाली होते ग्राउंड फ्लोअरला. तर ठीक आहे, इथं वेट करू. हा आहे सेकंड फ्लोअर. ह्या दोन लाईनी आहेत उबेरच्या आणि पलीकडच्या दोन लाईनी ज्या आहेत त्या खांबाच्या पलीकडे त्या ओलाच्या आहेत आणि इकडे प्रीपेड टॅक्सी वगैरे असतात. तर ठीक आहे, वेट करूया कस्टमरसाठी. चार किलोमीटरचे चार पॉईंट नऊ, चार पॉईंट नऊ पण नव्हतं, अलीकडेच उतरलेत कस्टमर अर्धा किलोमीटर. साडेचार किलोमीटरचे मला एकशे अठ्ठेचाळीस रुपये दिलेत. कस्टमरचं बिल झाले two eighty three. Two eighty थ्रीमधलं निम्म घेतले. हे असं जे पाच सहा किलोमीटर जर उबेरची राईड असेल एअरपोर्टपासनं तर कस्टमरचं दोनशे ऐंशी तीनशे बिल काढतं आणि आपल्याला दीडशे वगैरे देतं. तर एकशे एकोणसाठ का काहीतरी दाखवलं होतं मला, मला एकशे अठ्ठेचाळीस रुपये भेटलेत. आणि त्याच्यात माझ्याकडनं चूक झाली का ते गो प्रायोरिटी जे भेटलं होतं ते मी कॅन्सल केलं डायरेक्शनसाठी आणि आता ते मला रांगेत थांबायला लागेल नंबरमध्ये, क्यूमध्ये. नाही तर मग आपल्याला डायरेक्ट राईड भेटली असती आता एअरपोर्टपासनं. बघू भेटते का, पण नाही भेटायची कारण ते गेलंय तिथलं माझ्याने, मी ते कॅन्सल केलं. माझ्या लक्षातच आलं नाही ते काय होतं म्हणून. वाचायच्या आधी कस्टमर स्कॅनर मागत होतं, त्याच्या याच्यात मी ते गडबडीत ते कॅन्सल केलं. आणि एक रिझर्वेशन ट्रिप येत होती पण तीनशे एकोणचाळीस रुपये दाखवले. दहा किलोमीटर पिकअप होता पण आणि दहा किलोमीटर ड्रॉप. म्हणलं असं कसं काय, आणि एअरपोर्ट दाखवलं. दहा किलोमीटर जर पिकअप असतं तर मग ते कसं काय, एक तर बारा तेरा किलोमीटर पिकअप पाहिजे, ड्रॉप पाहिजे होता आणि दहा किलोमीटर ड्रॉप पाहिजे होता. तर ते काय मॅच होत नव्हतं, त्यामुळं मग ती ट्रिप काय घेतली नाही. आणि आता इथनं एअरपोर्टलाच बघूया, कारण इथनं ट्रिप काय भेटत नाही. भेटतं ते पण आता सकाळ सकाळी एवढं नाही दिसत आहे, एक दोनच वाजल्या, ते पण ती एक रिझर्वेशन वाजली. तर ठीक आहे, बघतोय आपण कुठे जातोय.
अं, ते जे कॅन्सल झालं होतं, बहुतेक कॅन्सल नव्हतं झालं, मला राईड पडल्या. ते मी एअरपोर्टच्या दीड किलोमीटर इथं होतो मागं, तर मला पिंपरीतली एक राईड आली दोनशे ब्याण्णव अं, रुपयाची, अं, वीस किलोमीटरची. सो मी घेतली आहे आणि कस्टमरला कॉल केला आहे, तर ऑलरेडी ते आलेले आहे त्या रूमला. तर आपण आता सेकंड फ्लोअरला जातोय. चिंचवडला सोडलं आपण कस्टमरला, चारशे सत्तर रुपये बिल झालं, तर दोनशे ऐंशी रुपये आपल्याला दिलेत. तर ठीक आहे, एअरपोर्टला असंच असतं, जास्त कस्टमरकडनं घेतात. तर आता इथनं रॅपिडो आणि ओला चालू करतो, कारण आपण ओलाचं रिचार्ज मारले तर ओलाच्या राईड पण झाल्या पाहिजेत. तर बघूया, जो रेट आपल्याला व्यवस्थित देईल त्याचे आपण राईड करणार आहेत. तर टाइम झालाय सहा चव्वेचाळीस किलोमीटर गाडी चालली, सहाशे एकसष्ट रुपये आपलं अर्निंग झाले. आणि अर्धे टाकी दोन काढे सी एन जी आहे, सी एन जी भरू आपण जिथं आपल्याला भेटेल व्यवस्थित तिथं. तर बघूया आजच्या दिवसामध्ये आपलं काम किती होते. स्टेशनला आपल्याला जवळपास अर्धा तास आपण वाट बघितली. राईड एक ते एक्केचाळीस कॅब होत्या, त्या एक ते पाच पर्यंत यापर्यंत थांबलो मग, कारण फ्लाईट नव्हत्या. तर वेट केला आणि तेवढ्यात आपले एक सबस्क्रायबर मित्र ते पण एक तास झाले तिथं थांबले होते. सो दोघं बसलो गप्पा मारत आम्ही. तर त्यांचा नंबर एकशे एक्केचाळीस पंचेचाळीस होता आणि माझा पंचवीस सव्वीसवर आला होता. तरी दोघांचा मॅच झाला, तरी सुद्धा ट्रिप नाही, कारण ट्रेन उशिरा होती. तर ठीक आहे. नंतर मग मी एक घेतली चिंचवडची हाफ एकर चौकाची, दहा रुपये प्रमाणे सीट होता. कस्टमरचं बिल झालं तर दोनशे साठ रुपये मला दिले, एकशे शहाऐंशी का एकशे नव्वद काहीतरी. तर तिथनं आपण एक आधी रिझर्वेशन ट्रिप घेऊन ठेवली होती साडेनऊची भोसरीपासनं, इंद्रायणी नगरपासनं रेल्वे स्टेशनची घेतलेली आहे. तर आपण हे बघत होतो की भोसरीचीच आजूबाजू आपल्याला राईड पाडावी, त्यासाठी आपण गो टू सेट केलं सगळ्या ॲपमध्ये. आणि नंतर काय राईडच पडणं बंद झालं. नंतर मग मी ते गो टू बंद केलं आणि राईड बघितली. तर नंतर आपल्याला एक भोसरीची राईड दिसली ओलाकडनं, तर ते होतं रोशल गार्डनपासून, माझे म्हणजे माझ्या माझ्या घरापासून हार्डली एक दीड किलोमीटर असेल. ठीक आहे म्हणलं, हरकत नाही. तर कस्टमरला आत्ता सोडलंय आपण इथं. थोडा रस्ता खराब आहे एवढा पट्टा, कारण हा मधला रस्ता आहे, शॉर्टकट आहे. तर ज्यांना माहिती तीच लोक इथं येतात. तर आपण सोडला आत्ता, एकशे ऐंशी रुपये मला दिलेत, एकशे ब्याण्णव रुपये कस्टमरचं बिल झाले ओला. आणि आत्ता वाजलेत आठ वाजून सत्तावन्न मिनटं आणि साडेनऊची ट्रिप आहे. आता सी एन जी पंप बघतो लांब किती आहे, जर मग तिथं गर्दी असेल नसेल उगाच ते पाच सहा किलोमीटर फेरा होईल. एकदा उबेरचा ॲप चालू करतो आणि कस्टमर किती लांब आहे म्हणजे हे बघतो की इंद्रायणी नगरला किती लांब आहे आतमध्ये.
जर जास्त लांब असेल तशी अर्धी टाकी सीएनजी आहे, गरज नाहीये, येताना भरू शकतो. ठीक आहे, नको भरायला उगाच ते पाच सहा किलोमीटर मोकळं जायचं काय अर्थ नाहीये. उगाच वेळ आहे म्हणून टाइमपास करण्यात काय मजा नाही. इथं कुठेतरी थांबतो मी आणि कस साडेनऊला अठरा किलोमीटरचे तीनशे सत्तेचाळीस रुपये दाखवले, तर तीनशे वीस रुपये जरी भेटले तरी परवडतं ना अठरा किलोमीटरचे आपल्याला. त्यासाठी रिझर्वेशन ट्रिप परवडत असती, शंभर रुपये आपल्याला एक्स्ट्रा भेटतात. आणि रेट पण बघा तुम्ही जर हिशोब केला तर अठरा रुपये एकोणीस रुपये प्रमाणे रेट होतोय. सो मी आत्ता नाशिक हायवेला लागतोय आणि इथनं आता इंद्रायणी कॉर्नरपासून इंद्रायणी नगरला वळायचं आतमध्ये. तर ठीक आहे, थोडं काम स्लो आहे आज, हरकत नाही, बघूया किती काम होतंय. ती पुढची व्हाईट वॅगनर लागली आहे बघा, तिथं ती ग्रीन हे दिसते गेट, तिथून आतमध्ये आपल्याला पिकअप. त्यांना कॉल केलाय, येतो बोललेत पाच मिनिटामध्ये. तर ठीक आहे ना, साडेनऊचा पिकअप आहे, नऊच्या नऊ वीस झालेत. बघूया आपल्याला एक चाळीस पंचेचाळीस मिनिटं लागतील पोहोचायला स्टेशनला. रेंटल बुकिंग जी आणली आपण ती भोसरी इंद्रायणी नगरपासनं स्टेशनची तीनशे चौसष्ट रुपये कस्टमरचं बिल झालंय, तीनशे एकतीस रुपये आपल्याला दिलेत. आणि आज स्टेशनपासनं सगळ्या बस घालतात आहेत, कुठं काय जाम आहे वाटतं, ज्या पण बस आहेत एस टीच्या, पी एम पी एलच्या. तर स्टेशनपासनं आपण राईड आणली होती नाशिक फाट्याची, तर कस्टमरचं बिल झाले दोनशे साठ रुपये, दोनशे पस्तीस रुपये आपल्याला दिलेत. तर आज आपण उबेरच्याच राईड केल्यात बऱ्यापैकी, ओलाची एकच राईड झाली, रॅपिडो एक पण नाही. तर पंधराशे तीस रुपये आपलं आठ सात राईडमध्ये, सात का आठ राईडमध्ये ओला उबेर आणि एक राईड ओला एकशे ऐंशी आणि बारा रुपये कस्टमरचे आपल्याला एका कस्टमरने जास्त दिले होते, राहून अमाऊंट दिले ते दोनशे रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी झाले तर. तर टोटल केली तर सतराशे बावीस रुपये आपलं अर्निंग झाले आणि गाडी चालली एकशे एकतीस पॉईंट आठ, एकशे बत्तीस किलोमीटर. तर आता आपण आहे भोसरीमध्ये, म्हणजे नाशिक फाट्यापासून आपण भोसरी साईडला चाललोय. गॅस भरून घेऊ आणि बघू, जर पडली राईड व्यवस्थित तर करू, नाही तर आपण थांबतोय, आपल्या टार्गेटच्या आसपास आपण आलोय. तर ठीक आहे, आज मध्ये स्टेशनला आपला टाइम गेला, बाकी तर काही नॉर्मल नॉर्मलच होतं, काही विशेष नव्हतं. एक ती ओलाची माझी रिझर्वेशन ट्रिप होती. हे बघा, एक काम असं आहे ना, रिझर्वेशन ट्रिप पण करायची, रेंटल ट्रिप पण करायची, जिथं रेट परवडल. आता इंद्रायणी नगर म्हणजे भोसरीपासून मी घेऊन गेलो स्टेशनला तीनशे चौसष्ट रुपये कस्टमरचं बिल, तीनशे एकतीस रुपये मला दिले होते. नॉर्मली एकशे ऐंशी, दोनशे, अडीचशे असे देतात. अशा टायमिंगला रिझर्वेशनला आपल्याला ऐंशी, नव्वद, शंभर रुपये आपल्याला एक्स्ट्रा भेटतात, तर आपलाच फायदा असतो. तर मा मी बरोबर आहे ना, वेळ अशी मॅनेज जर होत असेल मला तर त्या टायमिंगला बरोबर मी ती ट्रिप घेतो. आणि त्याच्या आजूबाजूच्या ट्रिप, जसं आज एक तर मॉर्निंगला सकाळी उठल्या उठल्या घरातच मी आधी ॲप चेक करतो, नाही तर मग अशी समजा एकदम वेळेत मॅच होणारी असेल जशी आज आपण केली, तसं जर होत असेल व्यवस्थित तर व्यवस्थित करा. तर ठीक आहे, आज आपण आता गॅस भरू. तीन काड्या सी एन जी आहे तरी आपल्याकडं आणि दोन काड्या पेट्रोल आहे. तर बघूया कितीचा सी एन जी बसतोय. आणि सी एन जी आपण सकाळी भरला नव्हता, दोन काड्या तो खाली होता. तर माझ्या हिशोबाने साडेचारशे वगैरे सी एन जी लागला असेल. तर बाकी आपलं हरकत नाही, भेटूया उद्या.